जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, परत एकदा आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा.
Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. केतकावळेच्या ठिकाणी बालाजीच्या मंदिराच्या शेजारी आम्ही रूम केली होती, इथे राहिलो. आजचा आता रायगडकडे मार्गस्थ होत आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, रायगडमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवण्यात येईल.
तर मित्रांनो, आम्ही रायगडकडे जात असताना भोर येथे अ, सर्वांसाठी जर्किंग रेनकोट घेण्यासाठी आम्ही थांबलो आहोत मित्रांनो.
भोर येथे आला असता सर्वांना रेनकोट घेण्यात आलेला आहे.
तर कंटिन्यू करा.
मस्त आहे का?
हिशोबी आहे.
स्मरणिका कलेक्शन म्हणून आहे, येथे आम्ही पावसाळ्यापासून वाचण्यासाठी. हे कसं आहे रे, मस्त आहे का? खरंच का छान आहे का? खिसे बी आहेत का? क्वालिटी चांगली वाटली का? एक नंबर का? हां हां. मग बाकीचे बी कस्टमर यायला पाहिजे का इकडं? हां, दुकान मस्त आहे का? हां. तर मित्रांनो, आम्ही भोर या ठिकाणी आलो होतो. या दुकानातून सर्वांना रेनकोट असेल, नाईट पॅन्ट असेल, हे सर्व खरेदी केली. आणि खरं सांगतो, एवढं छान वाटलं या दुकानामध्ये येऊन की यांनी जे कस्टमरला हँडल करतात ते सुद्धा पाहून खूप छान वाटलं. निश्चितच या परिसरात असणाऱ्या लोकांनी सुद्धा या शॉपला येऊन स्मरणिका कलेक्शन अँड साडी सेंटरला भेट द्या. आणि कस्टमर सोबत यांची जी वागणूक आहे खूप समाधानकारक वाटली, छान वाटली मला. मी भलेही उमरगा लोहारा तालुक्यातून इथं आलेलो असेल, पण यांचं जे ट्रीट करण्याची पद्धत आहे खूप सुंदर आहे. तुम्ही या आणि मी परत ज्यावेळेस भोरला येईन किंवा या परिसरातील नक्की यांच्या शॉपला भेट देईन. धन्यवाद. आणि भोर तालुक्यामध्ये आपटी हे गाव आहे आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर ना छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, प्रत्येक मराठी माणसाचा स्वाभिमान, मराठी माणसाचं जे स्वप्न असतं छत्रपती शिवाजी महाराजांचा, आजपर्यंत आपण पुतळं बघितलं पण मंदिर हे पाह पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं हे भव्य असं मंदिर.
पायऱ्या सगळे बघा सुंदर अशा. वरी मुद्रा केलं. पायऱ्या.
बरोबर. ही अ, या ठिकाणी जे मंदिर आहे, त्या मंदिर बांधण्याची संकल्पना अ, हबप श्री राहुल महाराज पारठे युवा कीर्तनकार आहेत. त्यांचं झी टॉकीजवरती सुद्धा कीर्तन अ, सेवा झालेली आहे. त्यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य असं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. मी गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. तानाजी होता वीरच मोठा, तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, तरी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊन लढला पट्टा. बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊन लढला पट्टा, परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. ताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. ताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. घोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. मोर मोर आम्हीच जाणार, चाकर शिवबाचे होणार. चाक.